नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, तुमचा लाईव्ह पाहिला मी. लाईव्ह मध्ये तुम्ही परती संबंधित काही पावसाचा अंदाज दिला आणि तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होता की उघडीप सर्व शेतकऱ्यांनी तो व्हिडिओ पाहून त्याच्यावर प्रतिक्रिया दिल्यात की 1 सप्टेंबर ते परतीच्या पावसादरम्यान पाऊस कसा राहील.
चालेल. आता तुम्ही लाईव्ह पाहिलाय, लाईव्ह मध्ये सगळ्या गोष्टी आपण विश्लेषण केलंय, पण बरेचसा ऑडियन्स तुमच्या चॅनलच्या मार्फत जाणून घेण्यासाठी इच्छुक आहे असं तुमचं म्हणणं आहे, त्या प्रतिक्रिया मार्फत तुम्ही विचारताय. तर आता कसं आहे, 1 सप्टेंबर पासून जो पाऊस सुरू व्हायला हा परतीचा नाहीये पहिली गोष्ट. एक लो प्रेशर छत्तीसगड मार्गे महाराष्ट्रात प्रचंड वेगाने प्रवेश करते आणि त्या लो प्रेशरची ऍक्टिव्हिटीज मध्ये वाढ होताना देखील आपण आजच्या डेट पासून पाहतोय. मागील काळामध्ये आपण पूर्वकल्पना दिली की बंगालच्या उपसागरामध्ये एका पाठोपाठ एक लो प्रेशर व्हायला सुपीक वातावरण देखील झालेलं आहे. आणि प्रत्येक पौर्णिमा आणि प्रत्येक अमावस्याला ही सिस्टम बनत देखील जाते. आता शेतकरी मित्रांनी जर आपल्या मागच्या तारखा जर चेक केल्या, पौर्णिमेच्या वेळेस 2 दिवस अगोदर 2 दिवस नंतर पाऊस झालेला आहे, त्या अगोदर अमावस्येच्या वेळेस 2 दिवस अगोदर 2 दिवस नंतर पाऊस झालेला आहे. एक्झॅक्टली तीच कंडिशन भरती आवटीच्या काळामध्ये होत असते. तर बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा लो प्रेशर झालेला आहे. छत्तीसगड मार्गे त्याचा कल 30% तेलंगणा मार्गे आहे आणि बाकीच्या 70 ते 80% त्याचा कल छत्तीसगड मार्गे आहे. त्यामुळे साहजिकच आहे चंद्रपूर, गोंदिया, यवतमाळ, नांदेड जिल्ह्याला 30 तारखेला पाऊस हा जोरदार पडण्याची शक्यता दाट आहे. व्याप्ती म्हणजे तो किती भागांना लवकर कव्हरिंग करेल, व्याप्तीचा अर्थ असा तो. तर सुरुवातीला तो 40-45 आहे 30 तारखेची डेट. 31 तारखेला तो 70% पोहोचतोय, 60, 65 किंवा 70% पोहोचतोय. त्याच्यामध्ये त्यात हिंगोली, वसमत जो काही परिसर आहे, वाशिम पर्यंत, अकोला, चंद्रपूर, गोंदियापर्यंत आणि इकडा जो रडार आहे नांदेडचा भाग, त्यामध्ये नांदेडची बाजू आणि लातूर, परभणी, पालम जे काही बीड पर्यंतचे जे भाग आहेत माजलगावपर्यंत, हा चक्क 31 तारखेपर्यंत कव्हर करतोय. आणि 1 सप्टेंबर, 2 सप्टेंबर या कालावधीमध्ये धुळे, नंदुरबार सह नाशिक सह छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना, जालन्याच्या सर्व तालुक्याला, बुलढाणा, हिंगोली या भागातल्या सर्व तालुक्यांना, जे विदर्भातले जिल्हे आहेत त्यांना पुन्हा आहेच कंटिन्यू, पण ह्या जालन्यातल्याही भागांना भाग बदलत 70 ते 65% एवढी कव्हरेज एरिया घेत. बऱ्याचशा शेतकरी साहेब आमच्या भागाला पाऊस पडणार नाहीये, तुम्ही जे सांगितलं तुम्ही त्या 35% मध्ये अशा पद्धतीची कंडिशन आहे. म्हणजे पुढचा पाऊस कसा येणार आहे, सर्व दूर आहे या गोष्टीतून समजून जात आहे. तर 65% कव्हरिंग घेत हा पाऊस पुन्हा धमाका घालणार आहे. याच्यामध्ये बॅड न्यूज आणि गुड न्यूज दोन सांगायचं म्हणलं, त्याच्यामध्ये मित्रांनो थोडंसं वार देखील आहे. ज्यांची बाजरी
काही शेतकऱ्याचा नाही सर, काही शेतकऱ्याचा असा प्रश्न आहे की गणेश उत्सवामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस येणार आहे का असं विचारतात.
त्याच टप्प्यापर्यंत पोहोचत होतो आपण की 2-3 ची कंडिशन आपण शेतकऱ्यांना समजली पाहिजे. आणि परतीच्या पावसाबाबतीत सांगायचं म्हटलं तो पाऊस अजून निघलाच नाहीये.
निघाल्यानंतर त्याची तारीख जी आहे ती ठराविक असते, ती फिक्स असते. पण निघायच्या अगोदर जी त्याची तारीख जी असते ती अंदाजे तारीख जी सांगली आपण की 8 पासून ते 12 पर्यंत तो महाराष्ट्राकडे परतीचा प्रवास वेगाने निघणार आहे. तर त्याच्यानंतर त्याला काय होणार आहे की कॉमन तारीख अशी आहे ती म्हणजे 12 तारीख. 12 तारखेला महाराष्ट्रातून परतीचा प्रवास सुरू करेल. गणेश उत्सवाच्या 4-5 दिवसाच्या 2 दिवसाच्या नंतर गणेश उत्सवामध्ये चालू असतानाच हा पाऊस सुरुवात करेल. याच्यामध्ये कसं आहे, परतीचा पाऊस कोणता जरी असला तो गर्जना मुसळधार अशी कंडिशन असते. गेल्या वर्षी अल्निनोच्या काळातही 50% भागाची व्याप्ती करत तो चांगला बरसला होता, काही गावांना तो कमी झाला होता.
हो.
तर तो अल्निनोच्या काळामध्ये एवढा बरसला तर एक्झॅक्टली शेतकऱ्यांना चांगलं माहिती की हा लालण्याचा काळ आहे, एक तर दुप्पट कंडिशन होणारच आहे. त्यामुळे परतीचा प्रवास ज्या पद्धतीचा असतो त्याच पद्धतीचा आहे. मात्र ह्या वर्षी 20% त्याच्यामध्ये प्लस मध्ये वाढ आहे, म्हणजे विजा, वारं, पाऊस, मुसळधार होणं. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना मी आधीही अलर्ट केलेला आहे आणि आताही अलर्ट करतो. म्हणजे जे प्राईम मेंबरशिपला मी जे सांगितले तेच तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय. तर या शेतकरी मित्रांना फक्त एवढं सतर्क करायचंय की गणेश उत्सवाच्या अगोदर <clears throat> काढण्यास आलेले पिकं बाजरी वगैरे काय असतील ती काढून घ्यायचे आणि ह्या 2-3 दिवसामध्ये 27-28च्या कालावधीमध्ये 4-5 वाजेपर्यंत स्थानिक वातावरण जालना वगैरे भागात होईलच या 27-28 ऑगस्ट महिन्यामध्ये. त्यांनी मूग सारखे पिकं, चवळीसारखे पिकं, खतं फवारण्या वगैरे सगळं करून घ्यायच्यात. आणि परतीच्या पावसाच्या विषयावरती होतो तर परतीचा पाऊस जो आहे तो ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने आहेच. आणि सुरुवात तो आपण एक्झॅक्टली कॉमन तारीख आहे ती 12 ऑगस्ट सप्टेंबर डिक्लेअर केलेली आहे. 12 तारखेपासून तो सुरुवात करेल, पण काही ठिकाणी 8 तारखेला त्याचे पडसाद उमटतील. 8 ते 12 या 4 दिवसाच्या फरकामध्ये पाऊस तो सुरू होणार आहे. आणि परतीचा पाऊस कसा असतो हे शेतकऱ्यांना माहिती आहे. आणि पुन्हा एकदा आता आपण आपला संवाद स्टॉप करण्या अगोदर एक महत्वाची सूचना देखील आहे. बऱ्याच भागांमध्ये अजूनही विहिरीला पाणी नाही, त्यांनी बिलकुल घाबरायचं नाही. तुमचा बॅकलॉग पूर्ण भरून निघणार आहे. तो कुठलाही भाग असू द्या, मग तो नांदेड असू द्या, जालन्यामध्ये आहे बऱ्याच ठिकाणी, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, जालना नगरमध्ये पण आहे, बऱ्याच ठिकाणी असे भाग आहेत त्यांचा बॅकलॉग हा सप्टेंबर महिन्याचा दुसरा आठवडा पूर्ण करणार आहे.
हो, ठीक आहे, धन्यवाद सर, तुम्ही आमच्या चॅनलवरती वेळ दिल्याबद्दल.
नक्कीच धन्यवाद.